ओळख करून देतो. मी रवी वाघमारे, अध्यक्ष, पश्चिम नागपूर नागरिक संघ. कायले उपाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पुराणिक, सहकोषाध्यक्ष श्रीराम सावरकर. बद्दल आपल्याला आता शिवानीताई माहिती देते.
सन्माननीय रवी काका, राजू काका, परिणिता वहिनी, आमचे सर्व मंदिराचे पदाधिकारीगण आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, हा माझ्यासाठी फार अभिमानाचा आणि खूप जास्त गर्वाचा आणि एक प्रेस्टिजियस विषय आहे की रामाची सेवा करता करता या शोभायात्रेचं थोडीशी जबाबदारी सांभाळण्याची संधी यावेळेस आयोजकांनी आणि मंदिराच्या विश्वस्तांनी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. आपण 50वी शोभायात्रा यावेळेस मनवत आहोत आणि ही 50वी शोभायात्रा अधिक चांगली करण्याचा प्रयत्न हे आम्ही सर्व तरुण युवा मंडळी परिणिता वहिनीच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने, योगेश पासपोर असतील, आमचे युवा मोर्चाचे इतर मित्र असतील, यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न करतोय. या शोभायात्रेमध्ये ही संपूर्ण 5.5-6 किलोमीटरची शोभायात्रा रूट नेहमीसारखाच असणार आहे. इथून लक्ष्मीभुवन चौक, कॉफी हाऊस चौक, झेंडा चौकातून वापस लक्ष्मीभुवन चौक, शंकरनगर, बजाजनगर, लक्ष्मीनगर, श्रद्धानंद पेठ चौक, VNIT gate, Gandhinagar म्हणजे LED square आणि वापस हा टी पॉईंट आणि तिथून वापस मंदिर. साधारण 5 वाजता, 6 वाजता नाही, सुरुवात आपली 5:30 वाजता आपण पालखी पूजन आणि या शोभायात्रेची सुरुवात करू. त्या शोभायात्रेला आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपले केंद्रीय मंत्री आणि आपले खासदार सन्माननीय नितीनजी गडकरी, चंद्रशेखर बावनकुळेजी, राजेश लोयाजी, अजय संचेतीजी, अरुण लाखानीजी, बनवारीलाल पुरोहितजी, त्याच्यानंतर इतर सर्व या वस्तीतले आणि या संपूर्ण पश्चिम नागपूर नागरिक मंडळाचे शुभेच्छुक आणि रामसेवक सर्वजण या शोभायात्रेला प्रामुख्याने उपस्थित राहतील. त्यानंतरच ही शोभायात्रा पालखी पूजन आणि याची सुरुवात होईल. जवळपास 45 ते 55 छोट्या मोठ्या करून या शोभायात्रेमध्ये झाक्या असणार आहेत आणि या शोभायात्रेची सुरुवात काही चांगले बाईक करून या शोभायात्रेची सुरुवात झालेली आहे असं एक पूर्ण त्यांची स्पीड लक्षात घेता ते स्लो जातील, पण सगळ्या ज्या मोठ्या बाईक्स असतात, ज्याला सुपर बाईक्स म्हणू आपण, अशी एक रॅली सुरुवातीला जाईल. त्याच्यानंतर शोभायात्रा सुरू झाल्यावर 50 रस्त्यावर महाप्रसादांची सोय करण्यात आलेली आहे. सर्व रामसेवक आपापली सेवा म्हणून आयोजन करणार आहेत. त्यानंतर या संपूर्ण मार्गावर 25च्या वर गेट एव्हाना लागलेले आहेत आणि कदाचित जसं जसं शोभायात्रा जवळ होईल कदाचित ते अजून वाढतील. आपण 1 तारखे म्हणजे 30 तारखेपासून गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत रोज सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास रामधून वाजवतो आहे. पूर्ण रस्त्यावर आपण ते भोंगे लावलेले आहेत. शोभायात्रेच्या दिवशी 10 प्रमुख चौकांमध्ये फटाका शो आपण करणार. शोभायात्रा याच्या 5 मिनिट आधी फटाका शो होईल आणि मग ती शोभायात्रा तिथे असेल, तिथे येईल. त्यासोबतच आपण पूर्ण शोभायात्रेचं लाईव्ह समालोचन हे जे 150च्या वर भोंगे आपण लावलेले आहेत रस्त्यावर, त्या भोंग्यांच्याद्वारे लाईव्ह समालोचन हे आपण त्या शोभायात्रेच्या दरम्यान करणार आहोत. आणि अतिशय चांगल्या प्रकारात अयोध्येचं वातावरण इकडे अवतरण्याचा काम मागील 50 वर्ष, 5 दशकं या मंदिराच्या माध्यमातून होत आहे आणि यावेळेस 50वं वर्ष असल्यामुळे, सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपण याला अजून आनंद म्हणजे सुशोभित आणि चांगली बनवू शकू यासाठी आपण सर्वजण प्रयत्नरत आहोत. आपण 10 चौकांचे प्रमुख आहे तिकडे रामाचे काही कटआउट्स लावलेले आहेत, गेट लावतो आहोत, फटाका शो करत आहोत. आपलं काही प्रमुख चौकांमध्ये काही विशिष्ट लोक त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत करणार आहेत. आपलं लक्ष्मीभुवन चौकात एक मोठं स्वागत आहे, त्याच्यानंतर श्रद्धानंद पेठ चौकात पण स्वागत आहे, पण मध्ये बजाजनगर, लक्ष्मीनगर, श्रद्धानंद पेठ, गांधीनगर या सर्व प्रमुख चौकांमध्ये, झेंडा चौकामध्ये मोठे मोठे स्वागत आपण स्थानिक लोकांना विनंती करून, काही जनमान्य अतिथीगण आहेत त्यांना विनंती करून आपण ते मोठे स्वागत करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त नवे लोक याच्यामध्ये कसे सम्मिलित होतील आणि कसे जास्तीत जास्त लोक याच्यामध्ये सामील होऊन याचा आनंद द्विगुणित करतील याचा आपण प्रयत्न करत आहोत. या पूर्ण शोभायात्रेमध्ये जवळपास 200 आपले व्हॉलेंटियर्स असतील की जे एका युनिफॉर्ममध्ये असतील, सो that पोलिसांना त्यांची मदत होईल. आपण तेवढेच लोक ते फेटाधारी आपले व्हॉलेंटियर्स असतील, सर्व तरुण मंडळी ही या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपण ती पालखी घेऊन जात असतो. त्यामुळे योगेश असेल, आकाश असेल, त्यांची पूर्ण टीम असते की जी ती पालखी घेऊन पूर्ण 6 किलोमीटर चालतात आणि वेळोवेळी ज्यांची ज्यांची इच्छा असते, काही लोक पालखी उचलतात, काही लोक रामाचं दर्शन घेतात. पण हे सर्व जे 20-25 कार्यकर्ते जे 100% पूर्णच्या पूर्ण रूट कव्हर करतात, त्या पूर्ण रूटवर हे लोक बिना चपलेचे, कारण की पालखी उचललेली आहे त्यामुळे तो पूर्ण प्रवास करत असतात. आपण काही युवक कार्यकर्त्यांना, युवा मोर्चा असेल, केतन ठाकरे वगैरे सुद्धा सर्व लोक या शोभायात्रेमध्ये सम्मिलित झालेले आहेत. आपण चौक चौक लोकांना हा चौक ते तो चौक हे 25 पोरं, हा चौक ते तो चौक ते 25 पोरं असं सुद्धा करण्याचा आपण प्रयत्न करतो, जेणेकरून सगळे तरुण मंडळी पण याच्यामध्ये जुळू शकते. सो अशा प्रकारे आपण पूर्ण नियोजन केलं आहे आणि याच्यात काही सुटलं असेल तर मी आता विनंती करते की काकांनी याच्यात काही
आपल्यासोबत पूर्ण या शोभायात्रेत चालणार आहे. आजकालची जी तरुणाईला खास क्रेज आहे सेल्फी घेण्याची, तर त्याच्यासोबत तुम्ही सेल्फी घेऊ शकता. तसंच एक झाकी म्हणता येईल असं एक शंकराचं रुंडमाळा घातलेले गण असे, आणि ते खरोखर अत्यंत.
मैं शिवानी दाणी वखरे, ये जो पश्चिम नगर नागरिक मंडल है, इसकी जो शोभा यात्रा होती है गत 50 सालों से, उसका दायित्व इस साल मेरे पास है. लेकिन परिणता भाभी हो, योगी भाई हो, इन सब के मार्गदर्शन और सहकार्य से सारे युवकों को लेके ज़्यादा से ज़्यादा लोग इस शोभा यात्रा में किस तरीके से जुड़े, इसका प्रयास हम कर रहे हैं. कुछ नए परिवार भी इस शोभा यात्रा में इस बार पहली बार जुड़े हैं, जिनके माध्यम से इस शोभा यात्रा को भव्य दिव्य स्वरूप देने का हम प्रयास कर रहे हैं. एक अभिनव प्रकार की कुछ झांकियाँ, कुछ अच्छे बैंड, अच्छी रोशनाई, अच्छा फटाका शो, रास्ते रास्ते में कई सारे गेट और कई कटआउट, इसके सारों के माध्यम से ये शोभा यात्रा और सुशोभनीय करने का प्रयास हम सब लोग मिलकर कर रहे हैं.
शिवानी जी, ये बताइएगा कि हमेशा शंखनाद से शुरुआत होती है और आपके बार आपने डमरू वादक के साथ में ही आप शुरुआत करने वाली, इसका क्या रीज़न है?
इसका कोई ऐसा विशेष कारण नहीं, लेकिन एक बहुत अच्छी और अभिनव ऐसी एक झांकी हमारे यहाँ इस बार है, जो कि महाकाल का रूप जिस झांकी में रहने वाला है और उन्हीं के चलते उसको एक छोटा सा एक्सटेंड करने के लिए हमने डमरू वादन एक ऐसा एक ट्रूप हमने बुलाने का प्रयास किया है, जो भोपाल से एकदम विशेष तौर पर इसमें बहुत ज़्यादा प्रवीण है. वो लोग यहाँ पर आएंगे और वो उस झांकी को कॉम्प्लीमेंट करके इस शोभा यात्रा को और अच्छा सुशोभित करेंगे.
हाल ही में अभी प्रयागराज महाकुंभ मेला 144 साल के बाद में हुआ है, तो क्या आप ऐसे भी कोई ऐसी झांकी रखने वाली है?
निस्संदेह 144 साल बाद आने वाले महाकुंभ की झांकी हो, फिर पिछले साल रामलला को जहाँ पर हमने वापस विराजमान किया, अयोध्या की झांकी हो, हमारे ग्राम दैवत गणेश जी की झांकी हो, इन सब की झांकियाँ अलग अलग तौर पर यहाँ पर रहेगी, जो हमारी शोभा यात्रा को विशेष तौर पर चार चांद लगाएगी.
काही शुभेच्छा.
सभी राम भक्तों को और सभी भारतवर्ष के सभी नागरिकों को नए साल की और रामनवमी और
मैं रवि वाघमारे, अध्यक्ष, पश्चिम नागपुर नागरिक संघ. विगत 50 सालों से हम यहाँ पे शोभा यात्रा का आयोजन करते हैं और ये सुवर्ण महोत्सवी वर्ष होने की वजह से यह शोभा यात्रा काफ़ी भव्य प्रमाण में और अनेक नावीन्यपूर्ण विषयों द्वारा आपके सामने आएगी. इसके लिए हमने जो यंग तरुण लोग हैं, इनके हाथ में इसका संयोजन दिया है. शिवानी दाणी वखरे, परिणीता फुके, योगेश पासपोर, ये हमारे जो लोग हैं, इनकी नई नई आइडिया है, जैसे 50 साल का लोगो बनाना, तो हमने इस वक्त ये लोगो बनाया है जो हमें सब जगह अभी दिखाना है. हर जगह आपको बैनर्स दिखेंगे, गेट्स दिखेंगे और मार्ग पर पूरी कटआउट जो लगाए हैं वो इन्हीं लोगों की इच्छा के लिए और इन्होंने खुद ने लगाए. शोभा यात्रा के मार्ग पर अनेक लोग अपने खुद की ओर तरफ से प्रसाद और शरबत का वितरण करते हैं. इनको भी हमने इस वक्त पहली बार हमारे मंदिर में बुला के इनका हमने स्वागत सत्कार किया है. इस शोभा यात्रा में करीब सुवर्ण महोत्सव होने की वजह से करीब 50 झांकियाँ हैं. झांकियों में कुछ ऐसे बैंड हैं जो खास तरुण वर्ग को आकर्षित करते हैं. इसके सिवाय रुंडमाला धारण करने वाले शंकर जी, उनके भगत महाबली हनुमान, डमरू बैंड, ऐसी नई चीज़ें हमको नागपुर में देखने को इस शोभा यात्रा की वजह से मिलने वाली है. धन्यवाद.